उधर उधर ही होना चाहिए. हाँ सर, बढ़िया है. Yes sir.
तुम्ही हे म्हणले की चलत राहायचं.
विकासनामा लाईव्ह मध्ये आपले स्वागत आहे. आपण आज वडवणी येथील हर्षद टायर या ठिकाणी आलो आहेत. या ठिकाणी आपल्या माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अध्यक्ष माननीय श्री नारायणरावजी डक साहेब आहेत. त्यांच्या आज जन्मदिवसानिमित्त सदिच्छा भेट त्यांनी दिलेली आहे. आपण या वडवणी येथील शिवसेनेचे सहसचिव युवराजजी शिंदे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगू शकाल आजच्या या बैठकी एक सदिच्छा भेटीप्रसंगी?
खरं तर आज आमच्यासाठी आनंदाचा दिवस आहे. अण्णा स्वतःहून वडूनला आले आणि त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आमचा योग आला. आता चर्चा करत असताना त्यांना सांगितलं त्यांचं राजकारण, मला वाटतं 1990चा जो विषय आता त्यांना सांगितला आणि त्यावेळेसचा जर विचार राजकारणाचा केला तर अण्णांना पहिलं खूप काही केलं असं मला वाटतं. मी डक अण्णांना माझ्या युवराज शिंदे परिवाराच्या वतीने, महाराष्ट्र नाभिक महामंडळ, जिल्हा शिवसेनेच्या वतीने, राष्ट्रीय ओबीसी महासंघाच्या वतीने, भटकेमुक्त SC SBC अल्पसंख्याक समाजाच्या वतीने अण्णांना खूप खूप शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून आमच्यासारख्या उपेक्षित, शोषित, पीडित, शेतकरी, कष्टकरी समाजाची सेवा घडावं, त्यांच्या दुःखामध्ये सहभागी व्हावं आणि त्यांना उदंड आयुष्य लाभावं असं आई तुळजाभवानीचरणी प्रार्थना करतो आणि अण्णांना खूप खूप शुभेच्छा.
खरोखर या ठिकाणी आताच म्हणजे शिवसेनेचे विनायक बाप्पा मुळे आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. बाप्पा, आज खरोखर एक आनंदाचा क्षण आहे. आज वडवणी या ठिकाणी माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे जे प्रमुख अध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे, आज खरोखर या ठिकाणी सदिच्छा भेट द्यायला आलेत. आपण या प्रसंगी काय सांगाल?
जय जिजाऊ, जय शिवराय. आज या माजलगाव मतदारसंघामध्ये नारायण अण्णा डक साहेब या वडवणी तालुक्यामध्ये आमची भेट झाली असता आम्ही त्यांना वडवणीला येणार कळालं. कळाल्याच्या नंतर आम्ही म्हणलो, त्यांना आम्हाला वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्यात वडवणी तालुका शिवसेनेच्या वतीने. आम्हाला या अगोदर कळालं की शरद पवार साहेबाच्या भेटीनंतर नारायण आबा या ठिकाणी माजलगाव मतदारसंघात प्रत्येक कार्यकर्त्यांना गावोगावी जाऊन किंवा त्या ठिकाणी निमंत्रित करून त्यांना सांगतात किंवा मी 1990चा या मतदारसंघाचा पैलू आहे, म्हणजे या ठिकाणी त्यांनी त्या गोष्टी सांगितल्या. तर आता सांगत असताना आम्हाला एका गोष्टीचा एक आनंद झाला की पूर्वी जे राजकारणात असणारे लोक, त्या विचाराचे लोक आज या मतदारसंघामध्ये बाहेर येऊन सांगतात की आम्ही पण या मतदारसंघाचे दावेदार होतो, आम्ही पण या मतदारसंघात लढलो, आम्ही लहान होतो, मला काही त्यावेळेला वोटिंग नव्हती, पण आज त्यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून आमची भेट झाली. या भेटीच्या माध्यमातून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आमची पहिलीच भेट आहे. त्यांनी विचारपूस केली आणि या माध्यमातून आम्हाला पण आनंद झाला. आणि या ठिकाणी ज्या या भारतीय जनता पार्टीच्या कटकारस्थानामुळे भाजपची जी कूटनीती आहे, भाजपची जी हुकुमशाही आहे, भाजपची जी काही हिटलरशाही आहे ती संपवण्यासाठी आम्ही पूर्णपणे ज्या त्या ठिकाणी जो महाविकास आघाडीचा सन्मानाने उद्धव साहेब असतील, शरद पवार साहेब असतील, काँग्रेस असेल किंवा वंचित असेल, या माध्यमातून भविष्यासाठी आम्ही नक्कीच या या शिवसेनेच्या माध्यमातून मी विनायक मुळे या विचाराने ज्या नारायणाबा डकच्या माध्यमातून या शुभेच्छा देण्यासाठी वाढदिवसाच्या आज या ठिकाणी उपलब्ध आहे, म्हणून या ठिकाणच्या शुभेच्छाच्या माध्यमातून आबा तुम्हाला वडवणी तालुका शिवसेनेच्या वतीने, उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेच्या वतीने, सगळ्या मावळ्यांच्या वतीने खूप खूप हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तर या ठिकाणी खरोखर म्हणजे विनायक बाप्पा मुळे यांनी नारायणरावजी डक यांना जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा दिल्यात. पुढील आयुष्यामध्ये त्यांना भरभराटीने पूर्ण त्यांचं म्हणजे यश मिळो अशी भावना व्यक्त केलेली आहे. तसेच या खरोखर म्हणजे माजलगाव मतदारसंघाचं जे काही माननीय शरदचंद्रजी पवार यांनी ज्यांच्या खांद्यावर जी धुरा सोपवली आहे असे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे अध्यक्ष आपण त्यांच्याशी संवाद साधू. अण्णा, आज खरोखर तुम्हाला विकासनामा लाईव्हच्या वतीनं तुम्हाला जन्मदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आपण या जन्मदिवसाच्या निमित्तानं एक जनतेला काय संदेश द्याल?
मी आज माझ्या वाढदिवसाच्या निमित्ताने इथं जमलेल्या शिवसेना तालुका प्रमुख तसेच शिंदे साहेब आणि या परिसरातून आलेले सर्व राष्ट्रवादी काँग्रेस, शिवसेना, काँग्रेस या सर्वांचे मनापासून आभार मानतो. आणि या निमित्तानं एवढंच सांगू इच्छितो की गेले 45 वर्ष मी माननीय शरद पवार साहेबांच्या बरोबर काम करत असताना एकच पाहिलं, त्यांच्याबद्दल मी एका वाक्यात जर वर्णन करायचं ठरवलं तर एवढंच म्हणेल की एक घार उडती आकाशी आणि तिचे लक्ष पिल्ल्यापाशी, ही उक्ती आमच्या शरद पवार साहेबाला लागू पडते. आणि आज माझ्यासारख्या एक सामान्य कार्यकर्त्याला 15-20 वर्षाच्या नंतर लक्षात ठेवून, म्हणजे बाकीचे मंडळी आता जे भाजपची शोभा वाढवत आहेत, त्यांचं सगळं जी कारकीर्द आहे ती शरद पवार साहेबांच्या बरोबर राहून ते एवढे मोठे झाले आणि आज भाजपची शोभा वाढवत आहेत. असे सगळे निघून गेल्याच्या नंतर माजलगाव तालुका विधानसभेचा अध्यक्ष करून ती जबाबदारी माझ्यावर सोपवणं ही खरंच त्यांची किती दूरदृष्टीपणा आहे, हे लागू पडतं का नाही आता तुम्हीच याच्यावर विचार करा की घार उडती आकाशी तिथं लक्ष पिल्ल्यांपाशी. त्यांच्या विश्वासाला सार्थक ठरून सर्वांना बरोबर घेऊन, शिवसेना असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, सर्व कार्यकर्त्यांना बरोबर घेऊन माजलगाव विधानसभा मतदारसंघ, मग धारूर तालुका असेल, वडवणी तालुका असेल आणि माजलगाव तालुका असेल, या सर्व तालुक्यामधील शेतकरी असू द्या, आत्ताच आमचे शिंदे साहेब म्हणले की OBC सुद्धा समाज आहे आपल्याबरोबर, सगळे येतात आपल्याबरोबर. या सर्वांच्या जे काही समस्या असतील, उदाहरणार्थ शेतकऱ्याच्या शेतातली डीपी जर जळाली तर शेतकरी इंजिनियरला 70 आणि 80 हजार रुपये देऊन डीपी आणतात. म्हणजे ह्या विधानसभा मतदारसंघाला कोणी वाली राहिलेलं नाहीये की डीपी जळाली म्हणून. एक काळ आमचा असा होता की गावातले लोक जर आले आणि आम्हाला सांगितलं डीपी जळाली, आम्ही स्वतः जाऊन आंबेजोगाईला जाऊन त्या अधिकाऱ्याला भांडून MSCBच्या गाडीमध्ये डीपी लादायची आणि त्या गावाला पाठवायची. हा इतिहास असणारा हा तालुका, हा जिल्हा आहे. तिथं आता 70 आणि 80 हजार रुपये देऊन डीपी आणावं लागती, हे दुर्दैव आहे. आता शिवसेना प्रमुख शिंदेसाहेब, काँग्रेस, आम्ही सगळे मिळून, आमची युती मतलबासाठी नाही, त्याच्यामुळं आमच्यात भांडण होणार नाही. आणि पुढं वंचित आघाडीचं सुद्धा आम्हाला साथ असेल. राष्ट्रीय पातळीवर ते प्रयत्न चालू आहेत, इंडिया लेवलवर जी संघटना झालेली आहे त्यांचे प्रयत्न चालू आहेत आणि त्याला यश नक्कीच येईल. आणि या माध्यमातून प्रश्न लोकांचे जे आहेत, अतिशय प्रश्न साधारण असतो, पण प्रश्न सोडवणारच कोणी उपलब्ध नाही. तर आम्ही आता टीम वर्क करून कुठल्याही साध्यात साधा प्रश्न असू द्या किंवा गंभीरात गंभीर प्रश्न असू द्या, ते सोडवण्यासाठी आम्ही सगळे सदैव लोकांसाठी उपलब्ध असणार. तुम्ही हाक द्या, आम्हाला आवाज द्या, आम्ही उपलब्ध आहोत. आमच्यात कसलेही मतभेद नसणार नाही.
तर आज खरोखर म्हणजे जन्मदिवसाच्या निमित्तानं आपण एक मतदारसंघामध्ये कशा पद्धतीने आपली पुढील म्हणजे एक अध्यक्ष म्हणून कशा पद्धतीने आपली योजना राहणार आहे?
आता या निमित्तानं मी एवढंच सांगू शकतो की शिवसेना, काँग्रेस आणि आम्ही, आमची युती ही लोकांच्या मनातली युती. आम्ही जर गडबड केली तर लोकांना अजिबात आवडणार नाही, एवढं समजणारे आम्ही जमिनीवरचे कार्यकर्ते आहेत. आमच्या डोक्यात सत्ता शिरलेली नाही. आम्ही कोणाच्या खिशातले पैसे काढून फिरणारे माणसं नाहीत, कारखान्याच्या जीवावर फिरणारे माणसं नाहीत किंवा कुठल्याही सत्तास्थानं नाहीत आमच्याकडं. आम्ही आमच्या आमच्या कष्टाची, आमच्या घरची भाकरी खाऊन लोकांचे प्रश्न सोडवणारे माणसं आहेत. त्याच्यामुळं आमच्यात वाद होण्याचा प्रश्न निर्माण होत नाही आहे आणि आम्ही लोकांच्यासाठी झटणारे माणसं आहेत. इतक्या अशा कुटुंबात आम्ही जन्मलो की ज्यांचा वारसा एवढाच आहे की लोकांची कामं करा आणि लोकात राहा. एवढंच आम्ही या निमित्त मला तुम्हाला सांगू शकतो की आम्ही प्रत्येक गावागावात जाऊन आमच्या पक्षाचं, आमच्या महाविकास आघाडीचं जास्तीत जास्त लोकांच्यापर्यंत आमचा विचार पोहोचती करणार आणि ही जी हुकुमशाही चालू आहे ही हुकुमशाही उद्ध्वस्त करण्यासाठी लोक निश्चितच आम्हाला साथ देतील आणि ही उद्ध्वस्त केल्याशिवाय लोक राहणार नाहीत, शांत बसणार नाहीत, एवढा ठाम विश्वास आहे.
खरोखर आत्ताच आपल्या माजलगाव मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे विधानसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस अध्यक्ष आहेत यांनी सांगितलं आहे की खरोखर प्रत्येक गावामध्ये जाऊन प्रत्येका समाजाचे प्रश्न, प्रत्येक नागरिकांचे प्रश्न आम्ही सोडविणार आहोत. कुठल्याही याला म्हणजे जे की अफवाला आपण प्रत्येकाने बळी पडू नये आणि सर्वांनी साथ द्यावी आणि सर्व साथ देणार आहेत असं या प्रसंगी सांगितलेलं आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब फपाळ, वडवणी.
धन्यवाद.